हाय, नमस्कार. आणि Angel Mishka या चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते मी. तर आजचा पाऊस बघा, तुम्हाला मागे दिसत असेल. आजचा पाऊस बघून खरा पावसाळा लागलेला दिसतोय. खूप जोराचा पाऊस येतोय आणि माझी एंजल गेलेली आहे खाली भिजायला. मी पण खाली गेलेली, पण मी पटकन वेळेत लवकर आली घरी, म्हणून मी भिजलेली नाही आहे. नाहीतर मग मी पण पूर्ण भिजूनच गेलेली असते. कारण मी जरा बघायला गेलेली आहे अँजूचं ट्युशन. अँजलला म्हणजे दुसऱ्या ट्युशनमध्ये घालते मी, तर त्याचं जरा ॲडमिशन करायला गेलेली आहे मी. तर टीचरला वगैरे भेटून आलेली आहे. तर आता ती जाईल मॉर्निंगपासून दुसऱ्या ट्युशनमध्ये. पहिल्यांदा जिथे जायची तिकडचं मी चेंज केलं आणि आता इथे जवळपासच घातलं, कारण पावसाचा खूप प्रॉब्लेम होतो लांब येणं जाणं, आणि पावसात तेवढा वेळ नाही मिळत, त्याच्यामुळे मग चेंज करूनच घेतलं तिचं ट्युशन. आता उद्या मॉर्निंगला जाईल एंजू, तोपर्यंत चला पावसा पाऊस तुम्हाला एक मिनटं दाखवते. असा लागलेला आहे पाऊस आणि मस्त वाटतं, एकदम थंड वातावरण झालेलं आहे आणि खूप जोराचा आलेला आहे. म्हणजे जेवढ्या वेळेस पडला दोन दोन दिवसामध्ये एकदम थोडं थोडा रिमझिम पडत होता, पण आज आहे ना एकदम जोराचा लागलेला आहे पाऊस. बाहेर मी जात नाही, माझा मोबाईल भिजेल. गॅलरीत पण थोडासा पाऊस येतोय. खाली एंजल गेले खेळायला, मला ते दाखवायचं होतं, पण आता गॅलरीतून नाही दिसत. आणि बाबू काय करते तुम्हाला दाखवते. बाबू आमची कुठून पाऊस बघते दाखवते, पण तिला पाऊस बघून ती बाहेर यायलाच तयार नाही. थांबा एक मिनिट दाखवते.
तू आज चाय नाही बनवत होती, आम्ही चहा शोधते.
मी गेलेली ना बाबू, काय बघते तू? ऐ
हा, पाऊस आला पाऊस.
हा, ही पार्लेजी गर्ल दिसते ना, ती पार्लेजीची ऍड यायची माहितीये, तशा हिचे केस बीस पुढे असे आलेले, पार्लेजी गर्ल दिसते.
हा, पार्लेजी मध्ये आला सेम टू सेम तसं कुठं माझ्या मोबाईल आहे.
हा ए मिश्का, ए मिश्का,
दिसका पाऊस आला, पाऊस आला, आला आला आला,
जातील जातील खाली. पाऊस आला, पाऊस पाऊस. इथून दिसते एंजल. अरे तिकडे ही बघ एंजल,
या खाली.
बाहेर गॅलरीत पण पाऊस येते. बघ दीदी कशी तिला दिसत नाही, उलटी बसली आहे तर. ती बघ खेळते एंजल पावसात. हा, साडेसहा पावणे सात झालेले आहेत आणि माझी आत्ता चहाची वेळ झालेली आहे, कारण मी खाली गेलेली, म्हणजे एंजलचं ट्युशन बघायला गेलेली, तर एका मैत्रिणीसोबत गेलेली, माझी एक फ्रेंड आहे. मग थोडंसं तिचं पण काम होतं, तर मग ती आणि मी गेलो. मग तिने खूप फोर्स केला, घरी चला घरी चला. मग थोडा वेळ तिच्या घरी जाऊन बसले, तर लेट झाला मला घरी यायला, तर चहाच नाही घेतली मी. तशी तिच्या घरी थोडीशी घेतलेली आहे.
पण मग आता थोडी मम्मीला आणि मला परत चहा ठेवते. आणि असं एकदम थंड वातावरण झालंय तर थोडी चहा. आणि कोण आले आता?
चावले तुम्ही फटका मारे तुला अशी जोडा, हा कुत्रा वाणी जोडा तुला.
उठा, ऊपर उठा.
या खुर्चीने त्या खुर्ची तिकडे जाणार, तिथून इकडे येणार, सारखं सारखं त्याला बघायला लागतं.
शी शी शी, तोंड नको लावूस, मागे हो, तोंड नको लावू,
आता परत इकडे ना, ये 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 येते
पडशील.
मस्त झालं. मी त्याला वरती यायचं.
तिला तिने आता मला बघितलं ना तर अशीच.
झोपायचं. जुजू कुठे आहे? जुजू कुठे आहे? जुजू कुठे आहे? जे जे कोण जे जे हे बाबा जे जे मग जे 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 कसं करते जे जे हा जे जे बघितलं जे जे कर जे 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 कर. अच्छा हाय कर हाय हाय कर हाय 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 कर हाय कर
बघितलं पप्पा.
सब समझ गए.
प्रियाला हाय कर प्रियाला हाय कर प्रिया हाय कर हाय कर हाय कर हाय कर हाय कर हाय कर. फुर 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 चालू झाला. हा फुर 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 चालू झाला.
गाडी चालवते ती, झोप आली तिला, झोप.
ए फुरफुर चालू झाला फुरफुर. आले झोप आता.
हे तू पोरगी कुठे बाई? घाण. Angel आता वर ये, चल वर ये. त्याच्यावर पाय नाही द्यायचा, वरती ये, पाय नको देऊस त्याच्यावर, वर ये.
त्याच्यातलं टाक बाहेर. ते चॉकलेट फेकून दे.
नाही नाही ये. आता तू गॅलरीत राहायचं.
अरे गाड़ी लेके किसकी
काय ग, किती वेळा भिजते का तू? तू किती वेळा भिजते? इकडे चेंज कर कपडे, जा अंगावर पाणीच घे आणि मग चेंज कर जा.
बोलले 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 डान्स कर डान्स करायला बोलले ड्रीम जिम
तर घाण पाण्यामध्ये खेळली आहे ना. हा एंजू, खाली ते पाणी ह्याच आहे तिथे खेळली ना तू, चिखलच का? त्याच्यात का खेळायचं? पावसात भिजलीस ना ऑलरेडी. थोडस अंगावर पाणी घे आणि मग चेंज करते. पण दोन्ही चड्डीच घेतली टी शर्ट नाही, <laughs> दोन्ही चड्डीच घेतली.
बोला होणार बोला होणार.
ओला होईल तर ठेव, ठेवून जा, मी देते. ती तर पागलच आहे.
बघ पावसाळ्यात आंघोळ करणार गप त्यालाच बघत राहिले.
आणि थांब, तुला बनवून देऊ.
हा हे जे झोपायला केलंय हे बघा, तुम्हाला दिसत असेल. इथे पहिलं हे होतं, हे जे मी ऑनलाईन मागवलेलं बाबूच्या कपड्यांसाठी, पण हे काही कामाचं नाही राहिलं, वेस्टेज पैसे गेले आमचे याच्यासाठी. म्हणजे दहा महिने कसं तरी जॉईंट करून करून आम्ही ठेवलं, बट हे आता ना पूर्ण ह्याचे हे दिसत असेल, हे पूर्ण हे बघा इथून असं पूर्ण हे झालेलं आहे, निघालेलं आहे. तर त्याचे कपडे, तिचे कपडे ना बसतच नाही. तर मग हा रॅक आमचा बाहेर होता, ज्याच्यामध्ये मी आहे ना छोटे छोटे डबे ठेवलेले जे युजेबल आहेत रोजच्या डाळी वगैरे. तर म्हटलं हे इथे ठेवून देऊया. त्याच्यामध्ये हे एंजलचे बुक्स आल्यापासून इथे पडलेले आहेत, कशावरती, कूलरवरती. मग ते जरा कवर लावून मग ते पण बसतील, एंजलची बॅग बसेल, बास्केट बसेल, किंवा मग इतर गोष्टी जे की माझं हे वरती हा इथे पण एक मी फळी लावून घेतलेली, तिकडे जे सामान आहे पावडर वगैरे वगैरे एक्स्ट्राचं सगळं मेकअपचं सामान आहे, त्याचे डबे वगैरे ते इथे बसून जातील. मग आता हे तात्पुरतं असंच ठेवले, मॉर्निंगला मग ही फळी काढून टाकेल आणि मग हा जरा आतमध्ये जाईल. आणि मग बाबूचे कपडे पण थोडेसे ना तिथे व्यवस्थित बास्केटमध्ये वगैरे ठेवून देईल. म्हणजे तीन बास्केट्स आहे, ही एक आहे आणि इथे दोन आहेत, त्याच्यामध्ये थोडेसे ॲडजस्ट करून ठेवेल. कारण की हा जो कपाट आहे ना त्याच्यामध्ये आमच्या तिघांचेच कपडे बसलेले असतात, एंजल, मी आणि तिचे पप्पा. तर मग त्याच्यामध्ये तिचे कपडे बसणं पॉसिबलच नाही आहे, मग त्याच्यामुळे हा इथे ठेवलेला आहे. आणि हा आता काढूनच टाकलेला आहे, कारण सारखा पडतो. आणि आता मिश्का काय करते, ती उभी राहते ना तर मग हेच खेचून घेते डायरेक्टली, आणि हे दोन तर कप्पे तिच्यामुळेच हे निघालेले आहेत जास्त करून, म्हणजे ती ना जोरात खेचते. हा तुम्ही आहे ना तिथे. आणि हे रॅक ठेवून आहे ना जास्त कुटाण्याची कामं झालेली आहेत का. आता हिने इथेच झोपायचं ठरवलंय, खायचं ठरवलंय. हा काय सुरू काय तुझं?
अरे पण आता मी गाडी घेऊन बाहेरच जाणार आहे झोपायला.
नाटकी. आज सगळ्यांना वेगवेगळी डिश झालेली आहे. हे बटाटा फ्राय केले एंजलच्या पप्पाला, पण त्याच्यातनं हिने थोडंसं घेतले. आणि आज एंजलला भाजी नाही खायची, शेजवान चटणी बरोबर चपाती खायची. का ग बाई
आज मूड नाही.
असं मोडून नाही खायचं. चला वांग्याची थोडीशी चटणी करून घेते. आणि डाळ आहे, पप्पांनी ऑमलेट खाल्लंय, एंजलने हे खाल्लंय. मग आता थोडीशी वांग्याची चटणी करते, डाळ चपाती आणि भाजी खाऊ आम्ही. तोपर्यंत मी चटणी बनवून घेते
मस्त आहे ते बटाटे कधी पण बनवू शकतो.
इन्स्टंट, पटकन. हा हा.
काय खेळतीये मिश्का? खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस बाबू, पडशील, खाली बस. अंजू, आता तिला हे नाटक दाखवलंयस ना तू, आता ती पण येणार तिथे. बघ तू, बघ आली.
उभं राहा. फक्त उभं राहा.
पण ती उभी राहणार, पण ती बोली तिकडे यायचं तर तू काय करशील? हा, तिला हे लागणार नाही, लोखंडाचं आहे ना हे. बघ ती लागली सगळे कपडे काढायला, तिचं ना तेच काम आहे. पहिलं पण होतं ना तेव्हाला तिनेच तोडलंय. थांब जरा भाजी फिरवून आले मी. माझी वांग्याची चटणी रेडी झाली आहे. चला आता थोडा वेळ जेवण करूया. ए ती बघ कशी बघ बाबा, तू तिला अशी बसवू नको, हे करत जाऊ. हिला वरच बसवायचं नाही चिमणीला, ही चिमणी लगेच खाली येते. ही फळी पण रिकामी करून टाकली कारण ही काढणार आहे. आणि हे सर्व असं ठेवून दिलेलं आहे, तात्पुरतं मॅनेज केलंय, आत्ताच करून घेतलं. सकाळचं टेन्शन आहे कारण सकाळी खूप धावपळ होणार आहे. अँजलचं लवकर ट्युशन वगैरे, मग हे आत्ताच करून घेतलं. आणि सकाळी काही पोरगी करायला देत नाही, मग हे आता झालेलं आहे आवरून. तात्पुरतं ठेवून दिलं कारण ते तुटलेलं ऑप्शनच नव्हतं. कपडे कुठे मॅनेज करायचे ते इथे ठेवून दिलेले आहेत. नंतर बघूयात काय ह्याचं सेट करायचं आहे. चला तर मग आता जेवण करते आणि बाबू रडते, तिला झोपायचं आहे कारण तिला झोप आलेली आहे. चला तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. चला.